एकेचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा सात गाड्या धावतायत. एक बाद झाला, पलीकडे सहा जण पाहतायत, सहा जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? सगळ्यांचाच कस पण आलाय. इकडे दोघात सुंदर अशी लढत लढत झाली. अरे गाडी आली मागणं. गट क्रमांक एक्केचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कार्तिक स्वामी प्रसन्न शक्ती सुरेश पवार फौजी लिंब ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. लिंबगर नाव सांगून जावं तेवढी. चाळीस मध्ये सुंदर गाडी पळाली बाजी बाजीची. रवी रुपनवर माळशिरसकरांची विक्री आणि पहिलवान विराज नानासाहेब.